बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखिका डॉक्टर विजया वाड लिखित कथा ट्रायल मॅरेज. मिनल, नको का असा आतताईपणा करूस. आदिनाथनं चक्क मिनलचे पाय धरले. तशी ती गडबडनं पाय आक्रसून घेत पलंगावर मांडी घालून बसली. कारण होतं मॉर्निंग टीचं. सासूबाई रविवारचा जरा अधिक वेळ बाहेर रेंगाळल्या. त्यांच्या हास्य क्लबमध्ये आज हेरिटेज जांभूळ रस पार्टी होती. झाला थोडा उशीर, पण इकडे हरिपंतांचं माथं भडकलं. अरे संडे मूड वगैरे काही असतं की नाही? पण त्यांना ना फिरण्याचा छंद ना भक्तीचा आनंद. तोंडसुख हीच एक तलफ. ऑफिस होते तोवर किती छान दिवस होते घरादाराला. बारा बारा तास हरी बाहेर आणि सुधा मोकाट. मॉर्निंग वॉक, हास्य क्लब, हेरिटेज पार्टीज, भिशी club, ladies new chance parties, सिनेमे, नाटकं, दुपार फराळ. कलरफुल आयुष्याला हरीच्या निवृत्तीने विराम मिळाला. भिशी पार्ट्या बंद. सकाळची प्रभात फेरी तेवढी आरोग्य कारणे हट्टाने चालू होती. हरी गोडबोले, फक्त आडनावातच ते गोडपण. साक्षात भडकमकर होते. हे काय, चहा कोण करणार? सकाळचे नऊ वाजले. त्यांचा कडाड कडकड आवाज ब्लॉक भर घुमला. आदिनाथ आणि मिनल एकमेकांच्या मिठीत मस्त पहुडले होते. खरं तर दोघांनाही चहाची तलप आली होती, पण सकाळचा चहा नाश्ता हे सुधा डिपार्टमेंट होतं आणि सुधा तर हेरिटेज जांभूळ आख्यानात मग्न. मिन्या, करतेस चहा? त्यानं मुके घेत मिनलला मानवलं. ओके बाबा, करते. त्याची नवी कोरी बायको एकदाची कबूल झाली. उठली. तिच्या अंगावर तोकडी पारदर्शी नायटी होती. जरा गाऊन घाल मिन्या, तो न राहून म्हणाला. मला अक्कल आहे तेवढी, मूर्ख कुठचा. तिनं सकाळी सकाळी आदिनाथला घरचा आहेर दिला. केस पिन करून गाऊन घालून बाहेर आली. किती आरडाओरडा करता बाबा, चहाच हवाय ना? माझे बाबा सगळ्यांचा चहा सकाळी करतात, आईला प्रेमानं उठवतात. ए, तुझ्या बापाचं कौतुक नाही पिता येणार मला, फक्त चहा पिता येईल. हरिपंत गुरकले. ती अपमान गिळून आत गेली. चहा केला आणि त्यांच्या समोर न बोलता ठेवला आणि रविवारची वृत्तपत्रे तिने हाती घेतली. ती खाली ठेवायची, आधीचा बाप वाचणार मग इतर. मी इतर नाही, सून आहे या घरातली, ती म्हणाली.
बायको मूर्ख आणि सून दीड शहाणी, हीच गोडबोल्यांची कर्मकहाणी. सासरा जमदग्नी आणि नवरा मुख दुर्बळ हे पण गोडबोल्यांच्या सुनेचं प्राक्तन आहे वाटतं. फार बोललीस हं? चुप, एकदम चुप. चुप बसून इथे अपमान सहन करायला राहतच कोण आहे? जीभ फार चुरचुरायला लागली. Out of my sight at once. तिला वाटलं या माणसाला बीपीचा अटॅक येईल. ती पाठ फिरवून आत गेली, बॅग भरू लागली. आदिनाथ धास्तावलाच. ए ऐक ना मिन्या. पण त्याची मिठी सोडून दिला की धक्का कराटे चॅम्पियन मिनलनं. तो भेलकांडलाच, पण चिकाटी सोडली नाही. ती पलंगावर बसून आईस फोन करणार एवढ्यात आदिनाथनं तिचे पाय धरले. मिनल, मिनल, नको ना ग आता ताईपणा करूस. पण बहुराणी तापली होती ना. पण आक्रसून मांडी घालत आईला फोनद्वारे खलिता गेला. I don't want to stay with this people I. मी परत येते. एक महिन्यात मी विटले, फाटले, तुटले ग. आणि पाठोपाठ हुंदका. चालले मी. चा प्रवेश रंगला आणि ती टॅक्सी करून माहेरी आली. आदिनाथ रडायला लागला तसे हरिपंत चौताळे. अरे पुरुष आहेस ना, मग सिंहाची आयाळ धारण कर. बाबा, तुमची बायको अजून घरी आली नाही म्हणून राग राग करून माझी बायको बाहेर काढलीत. अरे गाढवीच्या, ती आपल्या पायानं गेली, मी उचलून टॅक्सीत नाही बसवली तिला. कामातुरानां न भयम न लज्जा, त्यांचा असाच व्हायचा बार बार फज्जा. बाईल बुद्ध्या बावळट कुठला. त्याला बापाच्या सरबत्तीने अधिकच नर्वस वाटू लागलं. सुधाताई घरी आल्या, इतक्या आनंदात होत्या. उगवलात? हरिपंतांना त्यांनी उत्तरच दिलं नाही. सून पळाली माहेरी, एक चहा करावा लागला तर. सुटली बिचारी तुमच्या काचातून. तुमची निवृत्ती म्हणजे माझी सक्त मजुरी झाली. आधी बारा बारा तास बाहेर असायचात तेव्हा सुख होतं घरात. आता त्याला घराबाहेर उभं केलंय म्हणून शोधायला बाहेर होते मी. सुधा घडा रिता करीत आत गेली. आपण किती नकोसे आहोत याचा बोध हरिपंतांना झाला. तसे ते मूर्ख, बडबडी, भटक भवानी अशी विशेषणे घालीत बायकोचा उद्धार करू लागले. इकडे मिनल आईच्या हातचा पालक परोठा खात आनंदात म्हणाली, तिकडे नको हं जायला लावू मला. तिची धाकटी बहीण सोनल म्हणाली, तायडे केवळ एक महिन्यात विटली सासरला? दोन दोन रिसेप्शन केली आपण, एक पुण्यात एक मुंबईत, हजार हजार लोक होते.
भारताची पॉप्युलेशन अब्जावधी आहे सोनल, दोन हजार is nothing. तरी पण तायडे, आपण आहेरांची पाकिटं घेतली. आपण मागितली होती का? कृपया आहेर आणा असं तर लिहिलं नव्हतं ना? हां, नो प्रेझेन्स लिहायचं राहिलं. But it's okay Sonal. Dairy भरभरून जेवलेत लोक. सहाशे नव्वद पर पर्सन मोजलेत बाबांनी. तरी पण नाव ठेवतीलच लोक तायडे. ठेवली तर मला ठेवतील ना? I don't mind. त्याकरता त्या जमदग्नी सासऱ्याकडे आणि मुळू मुळू नवऱ्याकडे मी जन्म काढू? इम्पॉसिबल सोनल. लोक गेले ते लावत. ती परत चवीनं चटणीबरोबर पालक पराठा खाऊ लागली. मी जरा बाहेर जाते का आई? सोनल होकार नकाराची वाट न बघता चपला घालून ओढणी सावरीत बाहेर पडली. मक्या, मी निहार हॉटेलात वाट बघते. लगे लगेचच ये, मी वाट वाट बघते. कळली ना इमर्जन्सी? तिनं कॉफी मागवली. मकरंद मराठी विसाव्या मिनिटाला हजर झाला. आलास? किती काळजी काळजी लावलीस, न येऊन सांगतो कुणाला? काय झालं सोनू? त्यानं काळजीनं विचारलं. तशी सोनल एकदम उठली आणि भर हॉटेलात त्याच्या कुशीत शिरून रडायलाच लागली. काय झालं सोनू? चल बाहेर जाऊ, चल सोनल. कॉफीचे पैसे चुकते करून मकरंद सोनलबरोबर हॉटेलच्या बाहेर पडला. तिला विलग करीत पण तिचा हात घट्ट धरीत म्हणाला, आई काही म्हणाली का? माझ्यापेक्षा वरचढ जावई हवाय का तिला? मी पण पीजी करतोच आहे ना, मग लगे हात डॉक्टरेट करणार आहे. What is so big great about that Adinath? नाही रे मकू लाडक्या, मी स्वप्नात सुद्धा दुसऱ्या कुणाचा विचार करणार नाही रे तुझ्याशिवाय. इतका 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 म्हणजे फारच फारच आवडतोस रे मकू तू मला. पण things become different after marriage Maku. माझी तायडी विटून फाटून तुटून परत आली रे. काय इतका खर्च करून दोन दोन रिसेप्शन केली मुंबई पुण्यात, पाण्यासारखा पैसा गेला. आता आहेर मिळाले म्हणा सज्जन, पण लोक किती नावं ठेवतील. शिवाय माझ्या आईबाबा म्हणतील ना, मिनल नाही टिकली सोनल टिकेल, गॅरंटी काय? म्हणून तर बोलावलं ना तुला अगदी घाईघाईनं. मक्या, आपण आपण ट्रायल मॅरेज करू, घरी घरीच, तू मी तुझे आई वडील आणि माझेही, माझी तायडी, बस. मग ते टिकलं ना वर्षभर, म्हणजे मी तुला तुझ्या आईबाबांना सहन करू शकले तर करू रिसेप्शन वर्षानंतर. सोनू, कसं सुचतं ग तुला? Idea is good. ठऱ्या ठऱ्या, ट्रायल मॅरेज जिंदाबाद.
दोघांनीही मग आनंदाने भेळ खाल्ली. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.